तुला इथे दुकान चालवायचे आहे की नाही, मी कोण आहे हे तुला माहीत नाही, असे म्हणत चार युवकांनी एका चिप्स सोडा किरकोळ विक्रीच्या दुकानात चांगलाच गोंधळ निर्माण करून दहशत पसरवली. दुकानामध्ये शिरून दुकानातील साहित्य फेकल्याची आणि खंडणी मागितल्याची तक्रार सुद्धा दुकानात काम करणाऱ्या युवकाने पोलीस स्टेशनला केली आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी चार युवकांविरुद्ध गुन्हे दाखल करून त्याच्या शोधामध्ये पोलीस रवाना झाले आहेत.
फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दस्तूरनगर येथील आदित्य वाईन शॉपच्या शेजारी असलेल्या जय गजानन स्नॅक्स अँड सोडा नावाच्या दुकानात चार युवक येऊन त्यांनी दुकानात घुसून चांगलीच दहशत निर्माण केली. चाकूच्या धाकावर काउंटरमधून पैसे लुटले. त्यांनी उघडपणे गुंडेगिरी केली आणि खंडणीची मागणी केली, अशी तक्रार फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन येथे दुकानात काम करणाऱ्या युवकाने केली. तक्रारीवरून फ्रेझरपुरा पोलिसांनी चारही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून शोध सुरू केला आहे. घडलेला प्रकार येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सूरज श्रीकृष्ण राऊत, वय वर्ष तेवीस, बागडे लेआउट, महादेवखोरी, अमरावती यांनी फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तो नेहमीप्रमाणे जय गजानन स्नॅक्स अँड सोडा दुकानात कामाला गेला होता. त्यावेळी प्रज्वल काटगळे यांनी अंकुश मेश्राम हे देखील उपस्थित होते. काही वेळाने दोघेही तिथून निघून गेले. त्याचा ओळखीचा आर्यन गजानन काळे, वय वर्ष पंधरा, यशोदानगर येथे आला. तक्रारदाराला मदत करण्यासाठी तो थांबला असता दुपारी तीन वाजता दरम्यान आरोपी यश कडू, यश रोडगे, साहिल मेश्राम, दीप थोरात यांनी शेजारील दुकानातून दारू खरेदी केल्यानंतर चारही आरोपी फिर्यादीच्या दुकानात आले. यश कडू यांनी पाण्याची बाटली आणि चिप्सचे पाकिटे मागितली. फिर्यादीने पैसे मागितले असता यश कडू याने उलट शिवीगाळ करत, तुला इथे दुकान चालवायचे आहे की नाही, मी कोण आहे हे तुला माहिती नाही, आता मी तुझ्याकडून पैसे गोळा करीन, असे म्हणत त्याने वाद घालण्यास सुरुवात केली. त्यांनी विरोध केला असता यश कडू, यश रोडगे व त्यांच्या साथीदारांनी काउंटर फोडून दुकानात प्रवेश केला. यश कडू याने त्याच्याकडील चाकू काढला. दुकानात ठेवलेला थर्माकॉलचा पाण्याचा बॉक्स चाकूने फाडला, अशी तक्रारीत फिर्यादीने स्पष्ट केल्यावरून पोलिसांनी कलम तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव अन्वये गुन्हा दाखल करून चार आरोपींचा शोध सुरू केला आहे.